सुसाट वेगाने कार धडकली ट्रकला, माळखेड फाट्याजवळील घटना, वकिलाचा जागीच मृत्यू. बुलढाणा मेहकरचे वकील विजय हिम्मतराव बाजड, वय चाळीस, कारने भरधाव वेगात मेहकरकडे येत असताना ट्रकला समोरून धडकली. ती कार इतक्या वेगाने धडकली की त्या कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. त्यांच्या मृतदेहाची अवस्था तर इतकी वाईट झाली की लोकांना बघवत बघवले जात नव्हते. हा अपघात चिखली मेहकर रस्त्यावरील माळखेड फाट्याजवळ बुधवारी तेरा मार्च रोजी दीडच्या सुमारास घडली. बाजड हे बुलढाण्यावरून बुलढाण्यावरून काम आटपून मेहकरकडे निघाले होते. त्याचवेळी गॅसचे रिकामे सिलेंडर घेऊन ट्रक रिसोड येथून जळगावकडे जात होता. बाजड त्यांची कार इतकी वेगात होती की माळखेड फाट्याजवळ ट्रकजवळ येताच त्यांचे नियंत्रण सुटून ते सरळ ट्रकला धडकले. यात पूर्णपणे कारचा चेहरा चक्काचूर झाला व बाजड जागीच ठार झाले. नागरिकांनी धावून जाऊन त्यांना उपचारासाठी चिखली येथे नेले, पण डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या अपघाताची नोंद साखरखेडा पोलीस पोलिसांनी घेतली आहे. बाजड यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. त्या ट्रक चालकाला जबाबदार धरून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धन्यवाद.